युगपुरुषाच्या जयंतीनिमित्त मुस्ती इथं विविध कार्यक्रम, उपक्रम, स्पर्धा, शिबिर आयोजित करण्यात येणार आहेत.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मुस्ती इथं सिद्धार्थ तरुण मंडळातर्फे विविध कार्यक्रम आणि उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष आणि संयोजक गौतम चौधरी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
तर कार्यक्रमाचे हे करण्यासाठी आम्ही 14 पासून ते 24 पर्यंत आम्ही कार्यक्रम ठेवलेले आहे. दररोज वेगवेगळे कार्यक्रम ठेवलेले आहेत. 14 तारखेला 133 किलो लाडू आम्ही पूर्ण म्हणजे आमच्या मुस्ती गावाच्या मेन विषयमध्ये सर्व सरपंच, डेप्युटी सरपंच, तंटामुक्त अध्यक्ष, पोलीस पाटील व सर्व प्रतिष्ठित नागरिकांना घेऊन आम्ही गावामध्ये 133 किलो लाडू वाटप करून तिथून आम्ही त्यांना घेऊन पुढं आमच्या तिकडे जाणार आहे. तिथं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 15 तारखेला गरजू महिलांना 500 साड्याचं वाटप आम्ही करणार आहे. परत संध्याकाळी प्रबोधन करण्यासाठी अशोक सोनकांबळे यांचे आम्ही व्याख्यान ठेवलेले आहे. संध्याकाळी 16 तारखेला क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात केलेलं आहे. 17 तारखेला वक्तृत्व स्पर्धा ठेवलेली आहे. लहान गट आणि मोठा गट दोन्ही गटासाठी वक्तृत्व स्पर्धा ठेवलेली आहे. 18 तारखेला ते मोठा आणि लहान गट असं रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आले.
या प्रसंगी अक्षय गायकवाड, प्रवीण गायकवाड, शिवराम माने, सुदर्शन माने आदींची उपस्थिती होती.